काळम्मावाडी धरणाला लागलेल्या गळतीमुळे हजारो नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. या धरणाची गळती काढण्यासाठी 2022-23 साली 80 कोटी 72 लाख रुपयांचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्यात आला. परंतु अजूनही काळम्मावाडी धरणाची गळती काढण्याचं काम सुरू झालेलं नाही. याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांना धारेवर धरण्यात आलं. गळती काढण्याचं काम ताबडतोब सुरू करावं, अन्यथा 30 मे रोजी जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी दिलाय. Kolhapur सह कर्नाटकातील काही गावांना सिंचनाची सुविधा व्हावी यासाठी 1977 साली दूधगंगा नदीवर काळम्मावाडी धरण बांधकामाला सुरुवात झाली. या धरणाचं काम 1999 साली पूर्ण झालं. पण गळतीमुळं 1220 मीटर लांबीचं काळम्मावाडी धरण गेली अनेक वर्ष वादग्रस्त बनलंय. त्याला सर्वस्वी महाराष्ट्र शासन जबाबदार असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केला आहे. या धरणाची गळती काढण्याचं काम ताबडतोब सुरू करावं या मागणीसाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांची भेट घेऊन चर्चा केली. 2007 सालापासून धरणाच्या गळतीत सातत्यानं वाढ होतीये. गळती प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळानं 2022-23 साली 80 कोटी 72 लाख रुपयांचा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे. परंतु अजूनही निधी मंजूर होऊन धरणाची गळती काढण्याचं काम सुरू झालेलं नाही. गळती वाढून धरण फुटून माणसं मरण्याची वाट पाहताय का, अशी विचारणा जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केली. काळम्मावाडी धरणाची गळती काढण्याचं काम त्वरित सुरू करावं, अन्यथा 30 मे रोजी काळम्मावाडी धरणावर जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी विजय देवणे, सुनील मोदी, सुनील शिंत्रे, विशाल देवकुळे, राजेंद्र पाटील, मंजित माने, सुशील भांदिग्रे, शशिकांत बिडकर, राजू यादव, दिनेश साळोखे, महादेव कुकडे उपस्थित होते.